या सर्वांना माहीत आहे, गेले नऊ दिवस म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपल्या गावचा एक युवक राजूभाऊ भोर हाही गेल्या नऊ दिवसापासून उपोषण करतोय. नऊ दिवसामधील त्याची जर परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस राजूची परिस्थिती ही खालावत चाललेली आहे आणि आजचा उपोषणाचा हा नववा दिवस आहे. आजची परिस्थिती पाहता खूपच चिंताजनक अशी परिस्थिती दिसते आहे. आम्हा सर्व ग्रामस्थांची ही एक कळकळीची विनंती आहे राजूभाऊंना की आपण उपोषण सोडावं. समजा आपण नेहमीच बोलताय की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, उपोषण सोडू शकत नाही, परंतु भविष्यामध्ये आपल्याला मावळ्यांची गरज आहे. आपल्याला भविष्यात पुढील लढ्यांसाठी मावळ्यांची गरज आहे. म्हणून आम्हा सर्व ग्रामस्थांची कळकळीची विनंती राजूभाऊला राहील की आपण उपोषण सोडू नका, परंतु अंशतः थोडंसं कमीत कमी नारळ पाणी तरी घ्यावं अशी आमची सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. आणि या आमच्या ग्रामस्थांच्या मागणीला राजूभाऊ नक्कीच प्रतिसाद देईल आणि आजला चार पाच वाजेपर्यंत राजूभाऊंनी कमीत कमी नारळ पाणी घ्यावं ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असतील, सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांच्याही काही भावना आहेत त्या आपल्यासमोर ते व्यक्त करतील.
विशेष सभा घेतली ते त्याचं कारण एकच आहे की राजूला खूप वेळा विनंती करूनही त्यांनी ऐकलेलं नाही आणि जे साध्य करायचं ते तर साध्य झालेलंच आहे, परंतु वैयक्तिक सर्व मित्रपरिवाराकडून आणि सगळ्या भावांकडून हीच विनंती आहे त्याला की तू कमीत कमी नारळ पाणी तरी घे. आणि आता मनीषनी सांगितल्याप्रमाणे चार वाजेपर्यंत त्यांनी हे केलंच पाहिजे, नाहीतर मग सगळ्यांनी राजीनामा द्यायचं ठरवलंय आणि त्याला माझी संमती आहे. आणि आम्ही संध्याकाळी राजीनामा, त्यांनी जर नाही नारळ पाणी घेतलं आम्ही संध्याकाळी सगळे राजीनामा देणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्याच्या भूमीमध्ये हिवरे गाव, हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी श्री राजेश सदाशिव भोर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी जे आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे, उपोषण चालू केलेलं आहे, त्या उपोषणाला सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा होता, परंतु त्यांची परिस्थिती खालावली असल्यामुळे त्यांनी ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी मान्य करून सर्व गावाचं हितासाठी, स्वतःच्या स्वास्थ्यासाठी त्यांनी नारळ पाणी घ्यावं ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
आत्ता ही जी विशेष सभा घेतली ते त्याचं कारण एकच आहे की राजूला खूप वेळा विनंती करूनही त्यांनी ऐकलेलं नाही आणि जे साध्य करायचं ते तर साध्य झालेलंच आहे, परंतु वैयक्तिक सर्व मित्रपरिवाराकडून आणि सगळ्या भावांकडून हीच विनंती आहे त्याला की तू कमीत कमी नारळ पाणी तरी घे. आणि आता मनीषनी सांगितल्याप्रमाणे चार वाजेपर्यंत त्यांनी हे केलंच पाहिजे, नाहीतर मग सगळ्यांनी राजीनामा द्यायचं ठरवलंय आणि त्याला माझी संमती आहे. आणि आम्ही संध्याकाळी राजीनामा, त्यांनी जर नाही नारळ पाणी घेतलं आम्ही संध्याकाळी सगळे राजीनामा देणार आहे.
दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपल्या गावातील एक तरुण राजाभाऊ भोर आपल्या हिवरे गावामध्ये गेल्या नऊ दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी हजेरी लावली, अनेकांनी राजूभाऊला विनंती केली, परंतु राजूभाऊचा एकच हट्ट आहे की जोपर्यंत जरांगे पाटील उपोषण सोडणार नाही तोपर्यंत मी सुद्धा उपोषण सोडणार नाही. अनेक वेळा विनंती करूनही राजाभाऊ ऐकत नाहीयेत. या ठिकाणी मी आता बाकीचं अधिकचं काही बोलणार नाही. या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, राजूभाऊंनी जर आज चार वाजेपर्यंत या ठिकाणी नारळ पाणी जर घेतलं नाही, उपोषण सोडा असं आम्ही म्हणत नाही, परंतु जर नारळ पाणी घेतलं नाही तर या ठिकाणी आज तातडीची ग्रामपंचायतीची मीटिंग बोलावण्यात आली होती आणि या ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये सर्व सदस्यांनी सरपंचांनी एकमताने निर्णय घेतलेला आहे की जर राजूभाऊंनी चार वाजेपर्यंत पाणी घेतलं नाही, नारळाचं पाणी घेतलं नाही तर या ठिकाणी आम्ही सर्व सदस्य या ग्रामपंचायतीच्या सदस्यपदाचा आणि सरपंच सरपंच पदाचा राजीनामा या ठिकाणी देणार आहे. तरी मी राजूभाऊंना कळकळीची विनंती करतो, आम्ही या ठिकाणी राजीनामा दिल्यानंतर आणि उद्यापासून ग्रामपंचायत देखील बंद ठेवणार आहे. याचा नक्कीच आपल्या गावातीलच लोकांना त्रास होणार आहे, परंतु हा त्रास कमी होण्यासाठी राजूभाऊंना एकच विनंती की तुम्ही उपोषण सोडू नका, परंतु त्या ठिकाणी नारळ पाणी नक्की घ्या. यानंतर सरपंच बोलतील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्याच्या भूमीमध्ये हिवरे गाव, हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी श्री राजेश सदाशिव भोर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या साठीचे आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे, उपोषण चालू केलेलं आहे. त्या उपोषणाला सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा होता, परंतु त्यांची परिस्थिती खालावली असल्यामुळे त्यांनी ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी मान्य करून सर्व गावाचं हितासाठी, स्वतःच्या स्वास्थ्यासाठी त्यांनी नारळ पाणी घ्यावं ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने कळकळीची विनंती आहे.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.